गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
काय करते?
काय नाही बसली.
चल की का लवकर हो, माझं तर आवरून झालं.
अरे काय हाय उतावळा नवरा गुडघ्यालाच बाशिंग बांधून बसलाय बाबा.
अरे का मग आता पोरगी बघायला जायचं, उशीर होईल की.
एवढा नादावलाय.
अरे लका त्या बामणाने सांगितलंय की मुहूर्त आहे.
ए, काय आहे? अगं थांब माकडा, नीट चल. तुझ्यामुळे उशीर झाला का नाही? हा, झाले झाले, एक आमचं बी झाले. अयो ए गिन्यान गेलेल्या हिरो हिरो साऊथचा हिलन असल्यावानी ऍक्शन करतो ग जानू. कसलं नटलं डेंजर, असं वाटतं की नवरी घेऊन आलाय.
मला तर बाबा आवडले. बघून घे बाबा तू बी, परत नको अजून उद्योग, परत म्हणजे मी बघितलीच नाही.
यार काय एवढा उतावळा झाला का काय?
होय, आता ग्रॅज्युएशन झाले, मग आता लग्न झाल्यानंतर काय जॉब करणार ना?
हा. अहो जॉब तर सगळेच करतात, मी पण भरपूर शिकलीये, पण मला ह्या जॉबमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही बघा.
का?
खरं सांगू का तुम्हाला?
हा.
मला लग्न झाल्यावर तुम्ही 4-5 म्हशी घेऊन द्या.
काय?
मला काय म्हणायचंय बरं का, लग्न त्याच व्हावं ते बी थाटामाटात व्हावं. काय गेला काय दुश्मन आहे का ते? आपला दोस्तच ना, जिगरी दोस्त. भारी, मला आवडलं बरं का. पोरगी आहे होय?
हा, घ्या पाणी.
ठसका.
होय का? हा हा.
प्रवास म्हणजे शक्यतो फोर व्हीलरच असते माझी, पण आज टू व्हीलरवर आलो ना त्याच्यामुळे.
हा, होय ना. बर बर.
त्यामुळे त्रास झाला.
हा हा. हम्म. मस्त. पोरग पसंत आहे ना वा?
काय बाया, पोर तर येडच झालंय, घरातच नाही अजिबात, त्याचा पायच घरात नाही. जसं लग्न जमलंय असा नुसता नादवूनच गेलाय.
ऐका की नानी, होक अशा दिदे काकी नानी तुम्हाला सांगतो, दसऱ्याला माझा सुपारी आहे, साखरपुडा आहे. हा, आणि झालं तर त्याच दिवशी लग्न धरणार आहे, पण लग्नाला सगळे या चुलबन आमंत्रण आहे तुम्हाला.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी.